नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकाळलेली दोनशे अकरा क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकाळलेली तेवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकाळलेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पाच रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकाळलेली फक्त दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.